आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना होऊन जवळपास आता पंचवीस वर्ष पूर्ण झालेली आहे आणि पक्षाने रौप्य महोत्सव गाठलेला आहे. एका अर्थानं आपला पक्ष पंचवीस वर्षाचा झालेला आहे, म्हणजे ऐन तारुण्यामध्ये म्हणजे आलेला आहे. आता त्याचा सळसळता उत्साहाचा, ताकदीचा उपयोग राज्याच्या, देशाच्या विकासाच्या, सर्वसामान्यांच्या कल्याणासाठी आपल्याला सगळ्यांना करायचा आहे. परवा मला प्रफुल्लभाई पण म्हणले, अजित एकदा ह्या महिन्यात किंवा पुढच्या महिन्यामध्ये एखादा शनिवारी, शनिवारीच ना, शुक्रवारी किंवा शनिवारी स नॉर्थची जी राज्य आहेत जिथं रा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद आहे, त्या पक्षाचे आमदार आहेत, अशा ठिकाणी आपण जाणार, आम्ही जाणार आहोत आणि तिथल्या सगळ्या आपल्या पक्षाच्या सहकाऱ्यांना बोलून त्यामध्ये आम्ही त्यांच्याशी चर्चा विनिमय करणार आहोत की त्यांनाही असं वाटतं कामा नये की आमच्याकडं कुणी लक्ष देत नाही, दुर्लक्ष करतायत, असंही त्या बाबतीमध्ये होता कामा नये. त्याच्याबद्दल जर तुम्हाला सांगायचं झालं तर आपण हे महाराष्ट्रातलं जे काही झालं ते तुम्हाला माहिती आहे, परंतु अरुणाचल विधानसभेत देखील आपले तीन उमेदवार आमदार निवडून आलेले आहेत, ते सुद्धा मोठं यश होतं. निक कामीन, त्याच्यानंतर लिखा सोनी आणि टोटो टाटुंग असे तिघंजणं विधानसभेमध्ये निवडून आलेले आहेत. तिथं पण सहा लोक फार कमी मतांनी हरले. त्याच्यामध्ये तिथं सगळे मिळून आपल्याला दहा पॉईंट त्रेचाळीस टक्के मतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळालेली ही खरेच अभिमानाची बाब आहे. आणि एकंदरीतच आपल्याला आमचं सगळ्यांचं, तुमच्या सगळ्यांच्या मदतीनं, आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नातनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पुन्हा एकदा राष्ट्रीय पक्षाचा दर्जा मिळून आपल्याला द्यायचा आहे. आणि त्याच्यामुळे या पुढच्या काळामध्ये आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सदस्य संख्या वाढून पक्षाला एक व्यापक जनाधार मिळवून देण्याचा आपल्या सगळ्यांचा प्रयत्न राहणार आहे. लोकसभा विधानसभेनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये देखील आपल्याला पूर्ण ताकदीनं उतरायचं आहे. त्यासाठी तुम्ही आपण सगळेजण मिळून काम करायचं आहे. मला विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्याच्या बळावर पक्षाला पुन्हा राष्ट्रीय दर्जा मिळाल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी आपल्या सर्वांच्या सहकार्यानं मी कायम काम करीत राहीन, हा देखील शब्द या निमित्तानं देतो. मी दुसरं एक तुम्हाला सांगतो की माझ्या जसा विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही काही लोकांनी दौरे केलेले होते, तशाच पद्धतीचे दौरे महाराष्ट्रामध्ये आम्ही करायचं ठरवलेलं आहे. त्याच्यामुळं थोडं ज्या बाबतीमध्ये जिल्हाध्यक्ष किंवा काही जण कमी पडत असतील किंवा काही त्यांना अडचण असेल तिथं काही काही ठिकाणी पदाधिकारी बदलले जाणार आहेत.
काही ठिकाणी आपल्याकडं कुणीच तिथं नाही आहे किंवा ही भूमिका घेतल्यानंतर काही आपल्याबरोबर आले म्हणून ते कंटिन्यू तिथं राहिले आणि त्यांना कशाला आता काढायचं. पण आता मात्र आपल्याला उद्याची पाच वर्षाची आखणी करायची, जुळवणी करायची, आपली सगळ्यांचं ती कामाची एक पद्धत करायची. त्यामुळं काही काही बाबतीमध्ये मात्र मग त्याच्यामध्ये महिला असतील, युवक असतील, युवती असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, इतर सेल असतील, त्याही संदर्भात आम्हाला निर्णय घ्यावे लागणार आहेत आणि ते आम्ही घेणार आहे. दुसरी गोष्ट, काही काही जिल्हाध्यक्षांना मी सांगितलं होतं तुम्ही नका या भानगडीत पडून उभं राहण्याच्या, उभे राहिले, डिपॉझिट जप्त झाली आणि परत बारकी तोंड घेऊन येतात, दादा आता जाऊ द्या, आता चुकला आमचा, आता घ्या घ्या. आता काही पदर पण फाटलीत सगळे, पदरात घ्यायची सारखी परिस्थिती राहिली नाही, त्याच्यामुळं कुणाला काही घेतलं जाणार नाही. एकदा त्यांना कळलंच पाहिजे शिस्त काय असते ते आणि त्या पद्धतीनंच त्यांना वागवलं जाईल. ह्याची पण नोंद ह्या शिबिराच्या निमित्तानं ज्यावेळेस आपण घड्याळ तेच पण वेळ नवी हे आपण म्हणतो, त्यावेळेस आपण ह्या गोष्टीची पण नोंद आपण घ्यावी. स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांच्या विचारावरच आपल्याला काम करायचं आहे आणि महाराष्ट्राचा विकास हाच आपला अजेंडा आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीत आपण बदल होऊन देणार नाही. मात्र शहरी भागाच्या करता देखील सुनीलजी काल जे काही आपण ऐकलंय दोन दिवसात त्याच्यामध्ये थोडंसं आपण चिंतन वगैरे करून काय आणखीन बदल केले पाहिजेत तशा पद्धतीनं, कारण नजीबने काही गोष्टी आपल्याला सांगितल्या त्या खरोखरीच योग्य होत्या. वास्तविक नव्याण्णव ते पंधरा वर्ष पहिली आणि नंतर काहीतरी अडीच साडेसतरा वर्ष होम खातं आपल्याकडे होतं. वास्तविक गृह खातं शहरी भागात खूप काही करू शकतं, पण दुर्दैवाने आपल्याला ते करता आलं नाही. किंवा मुंबईसारखं पालकमंत्रीपद पण आपल्याकडे जवळपास पंधरा एक वर्ष होतं, पण त्याचाही आपल्याला म्हणावा असा फायदा करता आलेला नाही आहे. हे आता मागचं काढण्यात अर्थ नाही, पण ही फॅक्ट आहे. राज्याचं हित, सर्वसामान्यांचं कल्याण आणि आपल्या पक्षाची वाढ हेच आपलं सगळ्यांचं टार्गेट असलं पाहिजे. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये अल्पसंख्याक विभाग आणि अवकाफ हा देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आहे आणि त्याच्यामुळं या क्षेत्रामध्ये काम करत असणाऱ्या माझ्या सहकारी मित्रांनी दत्तामामाला भेटत चला, मला भेटत चला, संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना भेटत चला आणि काय काय गोष्टी केल्या पाहिजेत, कशा पद्धतीनं केल्या पाहिजेत. काही काही गोष्टी आपण मागे केल्या, परंतु तेव्हा वेळ फार कमी होता आणि त्याच्यातून आम्हाला त्याची अंमलबजावणी ठराविकच भागामध्ये थोडीफार करता आली, ते पण जरा दुरुस्त करण्याचं काम. आणि हा पक्ष सर्व जाती धर्माचा आहे, इथं कुठलाही भेदभाव होत नाही, अशा पद्धतीनं प्रत्येकाच्या कृतीमध्ये दिसलं पाहिजे, अशी माझी आपल्याला सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे, राष्ट्रवादी हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, हा नेत्यांचा नाही, तर तो कार्यकर्त्यांचा म्हणून ओळखला जावा. आपल्याला बऱ्याचदा असं सम संबोधलं जायचं, वेगवेगळे सरदार हे त्या त्या भागातले गोळा केले आणि त्यांचा झालेला हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे असं मागं बोललं जायचं. तसं नाही आहे, हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. पक्षाच्या सर्व संघटनांचा अधिकाधिक विस्तार हा त्या त्या प्रमुखांनी केला पाहिजे. नेत्यांसोबत फिरण्यापेक्षा लोकांच्या मध्ये फिरण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे.